ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत होईल.
हं?
काल उदय सामंत मंत्री आणि तुमची चर्चा झाली, भेट झालेली आहे, तुमच्या कार्यालयाला त्यांनी भेट घेतलेली आहे. आरक्षणावरती काही चर्चा झाली का?
कशावरती?
आरक्षणाच्या विषयावरती?
हो, आरक्षणावरती चर्चा झाली की तीन महिन्यात त्यांनी तात्काळ चार मागण्या म्हणले होते आणि चार तीन महिन्यात देऊ म्हणले होते. तीन महिने झाले सुद्धा, झाले सुद्धा. तीस तारखेला आता एप्रिलच्या म- होतील. तर अ, Fadnavis साहेब मुख्यमंत्री यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले होते की तीन दिवसात, अ, तीन महिन्याच्या आत करतो म्हणून. आता होऊन गेले, आणखी समिती काम करत नाही आहे. आणि जे जिल्ह्याभर म्हणजे राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यात जे काही अधिकारी, काही म्हणतो मी की Devendra Fadnavis साहेबांनी जर सक्त आदेश दिले असते अधिकाऱ्यांना की तुम्ही कुणबी नोंद निघाली की रोखायचे प्रमाणपत्र द्यायचे अजिबात नाही. नोंद निघाली की कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, व्हॅलिडिटी पण गरिबाला लगेच देऊन टाकायची. हे जर आदेश दिले असते तर गरिबांच्या लेकराची हेळसांड झाली नसती. आज ॲडमिशन आहेत, ॲडमिशन असूनसुद्धा कित्येक तरी तालुक्यातले शेकडो प्रमाणपत्र रोखले गेलेत विनाकारण. आता आम्ही मागणीच करणार आहे, आपल्या साम चॅनलच्या माध्यमातूनही मुख्यमंत्र्यांनाही सांगतो आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतो हां की तुमची जे जो कोणी काटकसर करणारे नोंदी सापडलेल्या असून प्रमाणपत्र द्यायला नाही, व्हॅलिडिटी द्यायला जाणून बुजून देणार नसलेला अधिकारी जे काय आहेत त्यांची यादी करून सरकारकडं देणार की त्यांना निलंबित करा, सगळ्यांना सस्पेंड करा म्हणून मी आता मागणी करणार आहे. आणि मी एकदा ती गोष्ट लावून धरली तर, तर त्या अधिकाऱ्याला घरीच पाठवीन खडी फोडायला. हां, कारण.